हा बघा मथुर. तर चला आपण आता स्टेजकडे जाऊ, पैटा पण दाखवायचे तुम्हाला, पैट्यावर जाऊ. डॉग बद्दल काय बोला?
बाकी काही नाही, आज लय दिवसातून तुम्ही बघितलं असेल, म्हणजे लय दिवसातून अड्ड्यामध्ये आलोय. आज मथुर शिबिन झालाय, ही गाडी पण आपलीच होती, लक्षा बैल पण आपलाच आहे, मथुर पण आपलाच आहे.
हा प्लस आहे एक मैत्रीपूर्ण लढत होती आणि दादा हो
आणि चला आता आम्ही हो चला, बाकी आता आम्ही काही बोलत नाही जास्त. आता ही शरद बघायला आले, ही शरद आनंद आहे.
आज आम्ही झाले तरी 50 गुलालाचे मानकरी झाले.
काय दादा
आम्ही इथले कुपसे म्हणून गाव आहे भिवंडी, त्या गावचे चिक्या म्हणून बैल आहे.
का? बैलाचं नाव काय आपल्या?
चिक्या म्हणून बैल आहे.
ठीक आहे काय? किती आज पण मान केलं झालं गुलाला?
कंटिन्यू बैल काशी आणि चिक्या पाहतो.
हो काय
सहा गुलालाचं कंटिन्यू मानकरी.
दादांचा चिक्या बैल आहे आणि 6 गुलालाचा मानकरी आहे. तर आज सुद्धा त्यांना बेस्ट ऑफ लक दादा, तुम्ही 100% मानकरी व्हाल.
आपली दोन गाड्या आलेल्या. आज दोन गाड्या आहेत.
हा आज पण दोन गाड्या आहेत, दोन गाड्या आहेत दादांच्या. तर दादा तुम्हाला पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक, धन्यवाद. बघू शकता
समितीचे माजी सदस्य आपलं देखील मनपूर्वक स्वागत, welcome, सुस्वागतम.
ज्या पण गाड्या विन होतील त्यांना या टू व्हीलर मिळतील. मित्रांनो बघू शकता ज्याने पूर्ण महाराष्ट्र गाजवलाय तो मथुर. हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आणि मी Nikesh padwal, Nikesh padwal या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आजचा व्लॉग कसा होणार आहे. तर मित्रांनो आज मुंबईमध्ये सर्वात मोठी बिनजोडचं मैदान होणार आहे भिवंडी या इथे, भिवंडी इटाडी या गावामध्ये आणि गावाच्या अगदी बाजूलाच आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा, पूर्ण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती देतोय. पूर्ण तुम्हाला सगळे बैल बघायला भेटतील, एकदम टॉपचे बैल आलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामधले बैल आलेले आहेत आणि मथुर, बकासूर हे सगळे बैल इथे, पिस्टन, रायफल हे सगळे बैल आहेत तिथे. तर व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण आपली बाईक बीक वगैरे पार्किंगमध्ये लावलेली आहे आणि आपण आता मैदानामध्येच जाऊ. तर चला टाइम न वेस्ट करता आपण डायरेक्ट तुम्हाला मैदानच दाखवणार आहेत. तर पहिले आपण तुम्हाला मैदान दाखवू मस्तपैकी आणि चला तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. तर चला भेटू आता आपण पुढे. मित्रांनो फायनली आपण इथं पैट्यावर आलेलो आहेत आणि बघू शकता इथं पूर्ण पार्किंगमध्ये बैल बिल लावलेले आहेत आणि गाड्या पण लागल्यात आहेत. तर चला मग आता आपण पूर्ण पहिले तुम्हाला मथुर दाखवतो. समोरच आपल्या मथुर आहे, ज्याने पूर्ण महाराष्ट्र गाजवलाय तो मथुर. चला दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, आपण पैट्यावर आलेलो आहेत आणि हा बघू शकता पैटा आणि खूप लांब पैटा आहे. हा बघू शकता आणि एकदम मस्त इथे केलेलं आहे, एकदम जबरदस्त. आणि खूप गाड्या येतात आता. मित्रांनो, हा क्राऊड बघू शकता आणि खूप सारे बैल सुद्धा आलेले आहेत आणि खूप सारे बैल सुद्धा येतात आहेत. आणि हा समोर बघू शकता स्टेज आहे आणि खूप गर्दी आहे, हे बघू शकता गर्दी. आणि इथे स्टॉल सुद्धा खूप लागलेले आहेत आणि खूप मोठे मोठे लांबून लांबून बैल आलेली आहेत. आणि तर चला आपण आता पैट्याच्या तिथे जाऊ आणि खूप खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा आणि जसं
नोंदणी करल्या एकशे नंतर आपली नोंदणी होणार नाही व्हॉट्सअपची.
आणि चला तुम्हाला आपण पारितोषिक काय काय आहेत ते प्रथम क्रमांकाला, द्वितीय क्रमांकाला, तर ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला आपण आता स्टेज जवळ आलेलो आहे. हा बघू शकता स्टेज
शिखरपणावाले आणखी या ठिकाणी आले बघा.
आणि हा क्राऊड बघू शकता.
आपली शर्यत नोंद होणार नाही याची नोंद.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या समोरच मथुर आहे, याने पूर्ण महाराष्ट्र गाजवलाय ते मथुर. बघू शकता आता मथुर बघू शकता तुम्ही. हा बघा मथुर. तर चला आपण आता स्टेजकडे जाऊ, पैटा पण दाखवायचे तुम्हाला, पैट्यावर जाऊ. 1001 हा बघू शकता मथुर आहे आणि एकच नंबर. हा समोरून बघितला ना गाईच एकच नंबर वाटतोय मथुर, एकदम जबरदस्त. हे बघू शकता.
केले आणि बिनजोडचं एवढं मोठं नियोजन आयोजन केलं आहे की मुंबईमध्ये पहिल्यांदाच असं आयोजन होतं एवढं मोठं.
दादा, आपल्या मथुरची शर्यत जमलेली आहे ना?
हो, शर्यत जमलेली आहे.
जमलेलं आहे ना?
दोन शर्यती आहेत, कॉकटेलची पण जमली, मथुरची पण जमली.
कॉकटेलचे पण जमलेले आहे शर्यत बघण्याची.
मित्रांनो बघू शकता पूर्ण मैदान पण भरलेलं आहे आणि खूप गर्दी आहे, खूप क्राऊड आहे आणि अजून सुद्धा बैल येतात आहेत. आणि हा तर मित्रांनो इथे लकी ड्रॉ आहे आणि प्रेक्षकांना एक बाईक आणि 4 फ्रीज जिंकण्याची सुद्धा संधी आहे. इथे आधार कार्डची झेरॉक्स आपली जमा केली जाते आणि ते संध्याकाळी 4 वाजता आपला चिठ्ठी निघेल, त्याच्यात आपलं नाव असेल तर आपल्याला नक्की इथे बक्षीस मिळेल.
मित्रांनो, आता तुम्हाला मी बक्षीस दाखवतो की टू व्हीलर आहेत आणि फ्रीज सुद्धा आहे तिथे, हे बघू शकता.
आपलं देखील मनपूर्वक स्वागत आहे. तसेच गिरीश दादा म्हात्रे, पंचायत समितीचे माजी सदस्य, आपलं देखील मनपूर्वक स्वागत, welcome, सुस्वागतम.
ज्या पण गाड्या विन होतील त्यांना या टू व्हीलर मिळतील.
मालक शेजावल्या
6 टू व्हीलर आहेत आणि इकडे फ्रीज सुद्धा आहेत, हे बघू शकता.
गावदेवी प्रसन्न सापे भिवंडी इकडे आलेले आहेत.
व्हिडिओ असं तुम्ही कंटिन्यू करा आणि अजून खूप बाकी आहे, जसं फेरे होतील तसं तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये दाखवेलच.
अतुलजी माळी साहेबांना विनंती असेल की आपण गिरीश दादा म्हात्रे यांना सन्मानित करावं.
शेजावल्या यायचे आपण. हे बघा मैदानात सुंदर प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. गावदेवी प्रसन्न थैमान ग्रुप आंबिवली कल्याण फक्त बैलजोडी साईड डावी 2 बादल्या 12,000 रुपये रोख रक्कम होते.
तर व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा, जेवढे पण व्हिडिओ बघता तेवढे.
त्यानंतर सन्माननीय उभारे पाटील सर, उपसरपंच, ग्रामपंचायत गोवे, तसेच
यांना मैदानात सोडवलेली आहे. गावदेवी प्रसन्न संतोष शेठ फैजल ड्रायव्हर आपला अखिल शेठ कोणता आहे भोकरी पर्ग्याचे शेजावल्या फैजल ड्रायव्हर शापूरकर.
आम्ही इथले कुपसे म्हणून गाव भिवंडी, त्या गावचे चिक्या म्हणून बैल आहे.
बैलाचं नाव काय आपलं?
चिक्या म्हणून बैल आहे.
ठीक आहे काय? किती आज पण मान केलं झालं गुलाला?
कंटिन्यू बैल काशी आणि चिक्या पळतो.
हो काय?
सहा गुलालाचं कंटिन्यू मानकरी.
दादांचा चिक्या बैल आहे आणि 6 गुलालाचा मानकरी आहे. तर आज सुद्धा त्यांना बेस्ट ऑफ लक दादा, तुम्ही 100% आपली 2 गाड्या मानकरी.
आज ही दोन गाड्या आहेत.
आज पण 2 गाड्या आहेत, 2 गाड्या आहेत दादांच्या. तर दादा तुम्हाला पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक, धन्यवाद. 50 गुलालाचे मानकरी आहेत, तर आजच्या मैदानासाठी पण त्यांना बेस्ट ऑफ लक. आणि आज पण तुम्ही 100% गुलालाचे मानकरी व्हाल.
असा तुमचा प्रेम राहू दे.
हा, तुमचा पण प्रेम राहू द्या आमच्यावर.
हा हा हा.
तर आम्ही असे डॉग बद्दल काय बोला.
बाकी काही नाही, आज लय दिवसातून तुम्ही बघितलं असेल, म्हणजे लय दिवसातून अड्ड्यामध्ये आलोय. आज मथुर शिबिन झालाय.
हा,
ही गाडी पण आपलीच होती, लक्ष बैल पण आपलाच आहे, मथुर पण आपलाच आहे.
प्लस आहे एक मैत्रीपूर्ण लढत होती आणि आता हो
आणि चला आता आम्ही हो चला, बाकी आता आम्ही काही बोलत नाही जास्त. आता ही शरद बघायला आले, ही शरदचा आनंद आहे.
मानकरी ठरलाय तो आपला मथुर.
यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बाळा काळे साहेब, आपलं हार्दिक स्वागत, welcome, सुस्वागतम. सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम.
जयेश जोशी माहेरी गावचे कुटुंब जयेश जोशी यांना विनंती असते आपण देखील पुढे या. हा कदमवाडी सर्वांचा व्यासपीठ आहे, प्रत्येकाचा सन्मान होणार.
त्यांना मी आपल्या ब्लॉग मध्ये घेत आहो, कारण की ते
मित्रांनो आता सोन्या आलेला आहे, आता सोन्याचा फेरा होणार आहे. गाडी सुटलेली आहे आणि हे बघा तर उजव्या साईडची गाडी विन झाली आणि लगेच आता दुसरी पण गाडी येईल. हा मित्रांनो प्रेक्षकांसाठी बसण्याला पण एकदम भारी सुविधा केली आहे, बघू शकता. प्रेक्षक पण खूप आहे तिथे, हे बघा फुल गर्दी आहे. इकडे पण बघा फुल गर्दी आहे.
बरोबर मार कॅमेरा इकडं व्यवस्थित, इकडं पाठी बिठी
हा इकडे बघा
आमच्या पण मार. हा, आपण जवळ आहे.
<laughs>
मारते कसं बरोबर आहे ना?
पूर्ण भरलाय आणि खूप गर्दी आहे.
इकडे सवय आहे. तू तोंडाची काढ
आई करा आता, आई करा.
तोंडाची काढ, तोंडाची काढ, वालातला पाहिजे तुमचं मार. मार इकडे मार व्यवस्थित तिकडे. हा बरोबर बरोबर. हा युट्यूब आहे ना, म्हणून सांगा तुला पहिले. कोणी नातेवाईक बघ
मित्रांनो प्रेक्षकांसाठी पण बसायला एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम चांगलं केलंय आणि खूप चांगलं नियोजन केलंय, एकदम भारी.
आपलाच तरी सांगतोय ना.
हे बघा आणि पब्लिक पण खूप आहे, फुल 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 पब्लिक आहे.
हा बरोबर. फुल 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 फुल
हो काका फुल पब्लिक आहे ना.
हो मी तुम्ही आयराचा
तुम्ही कुठलं? बाहेरचा का?
बरोबर आला पाहिजे.
हा सांगा मग आता काय याच्याबद्दल तुम्हाला माहित असेल तर.
याच्याबद्दल म्हणजे काय, आता आम्ही प्रत्येक शर्तीला असतो तिथं आणि शर्तीला असल्यामुळे आता आमची पण शर्यत जमली नाही.
हा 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 तुमचा पण होता काय?
हो, बैल आली, गाडी आणलेली आहे आम्ही.
हा गाडी आणलेली काय?
नाही जमली शर्यत, नाही जमली.
काय जमली काय?
नाही तर शर्यत जमली असती तर मग आम्हाला हा बस इकार इकार.
जमल जमल जमल, एक दिवस जमल.
एक दिवस जमलच हो.
हो, जमल ना आता पुढच्या अड्ड्यात.
हा, पुढचा अड्डा आहे का?
हा, आता 12 तारखेला बोनवलीला आहे.
कुठे अड्डा आहे? म्हणवलेला आहे काय?
हा
त्या अड्ड्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा हा, अच्छा, बोनवलीला या.
हा हा, गुलाल तुमचाच असेल.
तर 14 तारखेला खिडकाळीला आहे.
14 तारखेला आहे काय? हा चालेल चालेल.
सगळं सांगते अड्डा तुला, मग तिकडे यायचं आपला.
हा हा हा, येऊ येऊ येऊ, 100% येऊ.
आपले आहेत गाडी, आमची गाडी तर प्रत्येक अड्ड्या नसतं.
हा
आता शरद व्हायला पाहिजे ती ऍक्च्युली.
हो हो, आता व्हायला पाहिजे होती. होईल होईल, आहे अजून.
आयफोन आहे ना तर.
आता संध्याकाळचे 4:30 झालेत आणि एवढी गर्दी झाली ना, खूप क्राऊड झालाय आणि खूप गर्दी झाली. हे बघू शकता पूर्ण पूर्ण म्हणजे खूप पब्लिक आले आणि आता हे बघू शकता खूप गर्दी आहे. आणि आताच मथुरचा फेरा झाला आणि परत एक फेरा होणार आहे मथुरचा.
बघा आतमध्ये जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती, आपण जरा बाहेर या, जरा सहकार्य करा. आतमध्ये जे आलेले प्रेक्षक आपल्याला विनंती आहे, बघा गाड्या तोपर्यंत सुटणार नाही, जरा सहकार्य करायचं प्रेक्षकांनी.
मथुरचा एक फेरा झालेला आहे आणि परत आता फेरा आहे मथुरचा. आणि इथे बघू शकता राहुल दादा आणि सॅमी कालन पण आलेले आहे. आणि परत आता आपण तिथे जाऊया, त्याच्याजवळ जाऊ आणि आता थोड्याच वेळानंतर सेमीफायनल फायनल पण आपल्याला बघायला भेटेल. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये, तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
चला इकडून चला, इकडून चला, इकडून चला, इकडून चला. राहुलला चाललाय, राहुल, राहुलला चाललाय,
आणि चला तर आता जाऊ आपण. राहुल दादांची आपण जरा मुलाखत पण घेतली.
राहुल बैठक.
दादांनी आपल्याला सगळं जे सांगितलं बैलगाडा क्षेत्रामध्ये कशी लढत होते ती, मैत्रीपूर्ण लढत होते ते, असं सर्व माहिती सांगितली राहुल दादांनी. चला आपण जाऊ आता. मित्रांनो आता आपला सॅमी दादा सुद्धा आलेला आहे आणि इकडे रुपांश पण आहे, बघू शकता सॅमी दादा पण आहे.
बघा गाईस, हे रुपान तिकडे हा, तिकडे हा. आता मथुरचा बघा आता लय
ए रुपांश ऐकर ऐकर, हा
शुभम चालू ना लगेच चल ना.
आपला मथुर
चला गाय, दुसरी शर्यत आहे म्हणजे जायचं आता बरोबर जाणार. याला बी आज अड्ड्यांच्यात नेता.
<laughs>
चल तू बरोबर चल. हा धावत चालीन, धावत चालीन.
सॅमी दादा सुद्धा आलाय आणि एकदम पब्लिक पण खूप आहे.
बघा गाईस, आता चालवले त्याला. हे बघा ना, यायचं अंगावर डायरेक्ट. या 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 आपले.
मित्रांनो बघू शकता इथे गाड्या लागल्यात आणि एक गाडी सुरू झाल्यावर लगेच दुसरी गाडी लागते. अशा प्रकारे खूप गाड्या आहेत आणि खूप मजा आहे आणि खूप क्राऊड आहे. हा बघू शकता खूप पब्लिक सुद्धा आहे. तर बघा पूर्ण व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो मी, एक गाडी सुरू झाल्यावर लगेच दुसरी गाडी लागते आणि ती सुरू होते. हे बघा आता थोड्याच वेळाने मथुरचा सुद्धा फेरा आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हा बघू शकता पायटा. मित्रांनो आता बघू शकता हा फेरा सुरू होईल, हा बघू शकता. आणि तिथे एक रेष पाडली अशी, त्या लाईनीच्या मागेच बैलांचे पाय पाहिजेत आणि मग गाडी स्टार्ट होते. आता गाडी सुरू होईल, बघू शकता. हे बघा चला आता गाडी स्टार्ट होईल. मित्रांनो, आता पूर्ण अड्डा भरलेला आहे, हा बघू शकता. खूप गर्दी झाली, आता पूर्ण अड्डा भरलेला आहे. तर आता गाड्या पण सुरू होतात, तर ते पण आता तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता मित्रांनो, आता फेरे सुरू झालेले आहेत आणि चला आता तुम्हाला मैदानाकडे जाऊ आपण आणि पैठ्यावर कसे फेरे होतात ते पण तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे. तर ही गर्दी बघू शकता, ही गर्दी बघू शकता. तर चला आपण आता तिथे जाऊ, फेरे चालूच आहेत आणि आता कंटिन्यू फेरे चालू होतील.
व्हॉट्सअपचे आम्ही आता पुकार करणारच नाही, आम्हाला आयोजकांनी स्ट्रिक्ट सांगितलेले, तुम्ही नाही शर्ती केली तरी चालतील असं आयोजकांचं म्हणणं आहे.
तर तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मथुरचा पण फेरा होणार आहे नंतर, त्यानंतर बकासूरचा पण आहे.
कारण का टायमिंग बा किती झाला, 12 वाजले.
तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं बघायला भेटेल.
व्हॉट्सअपचा पुकार आम्ही बंद केलेला आहे.
आणि ते पोलीस प्रशासन पण आहे, हे बघू शकता.
बघा, आता व्हॉट्सअप शिवाय आम्ही पुकारणार नाही. आम्हाला आयोजकांनी सांगितलंय व्हॉट्सअप शिवाय पुकारणार नाही.
34-35 चा सन्मानित करत आहेत, हे बघा. 34 34.
नखऱ्या बैल खाली पडला.
मग आजचा फेरा कसा होणार?
आजचा फेरा आता नाव दिले एक गुंड्यावर.
हा काय नाव दिलंय काय?
बघू आता घरच्या गाडीचा, बघू आता जोर होतो का नाही.
हो काय, बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि किती याला नाव दिले झाले गुलालाचे आता त्यांना माहित आहे का?
आपण पाहतो मैदानामध्ये
तर मित्रांनो, बादशाह बघू शकता.
बादशाह ग्रुप किरवली आपण पाहतो या महिला.
ए डावे डावे.